पाहूयात पुढची बातमी. वसई Virar शहर महानगरपालिकेला पाणीपुरवठा करणाऱ्या सूर्या जलवाहिनीसाठी बांधलेल्या पुलावरील सिग्नल यंत्रणा ही बंद पडली आहे. त्यामुळे वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. तर पालघरला जाण्यासाठी शॉर्टकट मार्ग असलेल्या या पुलावरून एका वेळेस केवळ एकच वाहन जाईल एवढाच रस्ता आहे. त्यामुळे प्रवास सुरळीत व्हावा यासाठी वैतरणा नदीवरील या पुलावर दोन्ही बाजूला सिग्नल बसवण्यात आल्यात. मात्र रविवारपासून सिग्नल यंत्रणेत बिघाड झालाय, त्यामुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
वसई Virar शहर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या अखत्यारीत असलेल्या या दहिसर आणि भाडोली गावच्या दरम्यान असलेला हा जो ब्रिज आहे, या ब्रिजवरील जी सिग्नल यंत्रणा आहे त्या सिग्नल यंत्रणेमध्ये कालपासून बिघाड झालेला आहे आणि या सिग्नल यंत्रणेत बिघाड झाल्यामुळं पालघर जिल्ह्यासाठी हा जिल्हा मुख्यालयाकडे जाणारा हा रस्ता आहे आणि शॉर्टकट मार्ग असल्यामुळं मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ या ठिकाणी असते. मात्र सिग्नल यंत्रणेत झालेल्या बिघाडामुळे वाहन चालकांना मोठा गोंधळ आणि समस्यांना सामोरं जावं लागतंय. आपण पाहू शकताय वाहनांच्या देखील या ठिकाणी रांगा लागतात आणि त्यामुळं वाहन चालकांमध्ये वाद देखील पाहायला मिळतात. एकंदरीत महानगरपालिकेच्या प्रशासनाला या संदर्भातली माहिती दिलेली असताना देखील कोणत्याही प्रकारची काळजी किंवा या ठिकाणी एखादी व्यक्ती ठेवावी अशा प्रकारच्या सूचना नागरिकांनी वेळोवेळी केलेल्या आहेत. मात्र प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि त्यामुळं नागरिकांमध्ये वाद पाहायला मिळत आहेत. एकंदरीत लवकरात लवकर ही सिग्नल यंत्रणा दुरुस्त करावी आणि नागरिकांना, वाहन चालकांना दिलासा द्यावा अशी मागणी येथील स्थानिक नागरिकांकडून होत आहे. NDTV मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, पालघर.